मित्रांनो, हे पाहू शकता तारेवर कसे पक्षी बस बसले ते. इकडे साईडला सूर्य मावळायला चाललेला आहे, पाहू शकता तुम्ही. मस्त असं वातावरण आहे मित्रांनो. तर मी या टायमाला शेताकडे चाललोय मित्रांनो. तर चला हो, असंच भात करायचं आहे. भात गोळा करून ठेवलाय, उपनर आलाय का नाही ते पाहायला चाललंय. तर चला पाहू आलाय का नाही उपनर, हे सांगता येत नाही. दोन तीन दिवस झाले वाट पाहतोय उपनरचे, पण काय उपनर आला नाही. आज आला असेल तर पाहूया. हे पाहू शकता कांबळ्याच्या तारेवर कसे पक्षी बसले ते. चिवचिवाट चालू आहे त्यांचा. सूर्य मावळाचा टाईम आहे ना मित्रांनो, ह्याच्यामुळं पहा किती पक्षी येते. भरपूर असं पक्षी बसलेले आहेत. खाली खाली लाईनच लावून बसलेले आहेत मित्रांनो, तारेवर लाईनशीर. तर चला आपण ज्या कामाला आलोय ते काम करूया, पाहूया. तर वाटाने चालताना मोबाईल हलतोय मित्रांनो, त्यामुळं घ्या सांभाळून जरा. काय ग, उपणार नाही आला?
घाबरले ना भाडे.
हां,
काय माहिती कवाची येत आहे ते. का दादा त्या काय करतात
आणि दादा दादा
इथं खाली व येतात ना.
कवश येणार आहे? आता येणार आहे का?
काय मग कवाशी येत आहे. बाबाला चेक करून दिला.